नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे शेतकऱ्यांना ड्रोनसाठी जे अनुदान मिळतं त्या संबंधित. ठीक आहे, तर शेतकऱ्यांना हे जे अनुदान मिळणार आहे हे किती मिळणार आहे, कसं मिळणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असतात, अर्ज कुठे करायचा, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, शासनामार्फत शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने शेती करता यावी यासाठी विविध उपकरणे अनुदान तत्वावरती उपलब्ध करून दिली जात आहेत. नुकतेच पिकावर औषध फवारणीसाठी drone अनुदान योजना शासनामार्फत शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली. शेतीसाठी ड्रोनचा वापर करायचा असेल तर जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात अर्ज करावा लागणार आहे. त्यामुळे कृषी विभागाकडून शेतकरी, कृषी पदवीधर व शेतकरी उत्पादक कंपनी यांना drone खरेदीसाठी अर्ज करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. शासनाकडून आधुनिक शेतीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. त्यातच शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान येऊ घातले आहेत. त्यामुळे शेतीची कामे अगदी सहजपणे आणि सोप्या पद्धतीने होण्यास मदत होत आहे. त्या अनुषंगाने ड्रोनचा वापर शेतीसाठी करण्यासाठी शासनाकडून पावले उचलण्यात येत आहेत. मात्र drone खरेदीवर अनुदान मिळवायचे असेल तर अगोदर त्या संबंधीची पूर्वसंमती घ्यावी लागणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, शासन जे drone तुम्हाला देणार आहे त्या ड्रोनची ट्रेनिंगसुद्धा शासनच देणार आहे की ते drone कसं चालवायचं, औषध फवारणी करताना कशी करायची, या सर्व गोष्टीसुद्धा शासन तुम्हाला सांगणार आहे, त्याची ट्रेनिंग देणार आहे. ठीक आहे, शेतकऱ्यांना शासनामार्फत drone फवारणी करतेवेळी कशा प्रकारे हाताळावा याबद्दलची संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. तसेच औषध फवारणी करतेवेळेस कशा प्रकारे काळजी घ्यावी याचे प्रशिक्षण शासनामार्फत दिले जाईल. ड्रोनचा जो फायदा असतो मित्रांनो तो काय होतो ते बघूया आपण. ड्रोनचा वापर पिकांची पाहणी करण्यासाठी तसेच पिकांवरील रोगांची तपासणी करण्यासाठी करता येतो. पिकांवर फवारणी करण्यासाठी कमी वेळेत जास्तीत जास्त क्षेत्रावर ड्रोनच्या मदतीने फवारणी करता येते. ड्रोनला लावलेल्या कॅमेऱ्याच्या मदतीने पिकावरील जी कीड असते त्या किडीसंबंधात, त्या रोगासंबंधात माहिती ठेवता येते. तर हे फायदे ड्रोनचे होणार आहे. तर मित्रांनो, यानंतर आपल्याला बघायचं आहे की ड्रोनसाठी जे अनुदान मिळणार आहे ते किती मिळणार आहे, ठीक आहे, आणि त्यासाठी पात्र कोण असणार आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, विद्यापीठे व सरकारी संस्था यांना शंभर टक्के अनुदान मिळणार आहे, म्हणजे दहा लाखापर्यंत यांना अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आहे शेतकरी उत्पादक संस्था यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान म्हणजे सात लाख पन्नास हजार रुपये इतके अनुदान मिळणार आहे. त्यानंतर कृषी पदवीधारकांसाठी पाच लाखापर्यंत अनुदान ड्रोनसाठी मिळणार आहे. पुढे बघा, इतर शेतकऱ्यांना चाळीस टक्के किंवा चार लाख अनुदान, म्हणजेच जे शेतकरी वर्ग आहे त्यांना चाळीस टक्के अनुदान मिळणार आहे किंवा चार लाख रुपये ड्रोनसाठी अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, योजनेसाठी जो अर्ज करायचा तो अर्ज कुठे करायचा, त्या संबंधित कोणाला संपर्क करायचा हे आपण या ठिकाणी बघतोय. तर बघा, संबंधित कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे संपर्क साधून योजनेबद्दलची अधिक माहिती मिळवून त्या ठिकाणीच तुम्हाला अर्ज करता येईल. तर मित्रांनो, कृषी सहाय्यक जे असतात यांच्यासोबतही तुम्ही संपर्क साधू शकतात किंवा जे तालुका कृषी अधिकारी असतात या ठिकाणी जाऊन तुम्ही या संबंधित अजून माहिती घेऊन या योजनेला अर्ज करू शकता आणि यासाठी तुम्ही पात्र होऊ शकता. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो, ड्रोन संबंधित शेतकऱ्यांना ड्रोन विकत घेता येतं आणि त्याला अनुदान सरकार देत असतं. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.